मुंबई येथे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांची भेट घेतली आणि त्याच्याच बरोबर सचिव म्हैस्तर साहेब यांची सा भेट घेतली आणि आंबोली चौकुळ देळे यांच्या संदर्भात जो निर्णय प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी दिलेला आहे त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भात चर्चा केली आणि हा प्रस्ताव आता महसूलकडून वन विभागाकडे गेलेला आहे आणि वन विभागाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर या संदर्भात आवश्यक ती कारवाई केली जाईल आंबोळी चौकळ गेळे या तीन गावांच्या जमिनीचे वाटप होत असताना गेळेची मोजणी पूर्ण झालेली आहे परंतु आंबोली आणि चौकळ यांची दोन्ही गावांची जे क्षेत्रफळ आहे हे खूप जास्त असल्यामुळे ही मोजणी मागे पडलेली होती मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेऊन त्यांना विशेष बाब म्हणून या दोन्ही गावांचा सर्व्हे दो करून देण्याची विनंती केलेली आहे आणि माझी खात्री आहे की पावसाळा संपल्यानंतर लगेच ही मोजणी सुरू होईल आणि लवकरात लवकर या जमिनीचं वाटप सुरू होईल या संदर्भात आदरणीय वनमंत्र्यांशी चर्चा करत असताना सुप्रीम कोर्टने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली वन जमिनीचं ज्याला आपण वाटप करतो किंवा वनजमिनीचे नोंद कमी करतो त्यावेळेला त्याच्या संदर्भात एक कमिटीची केलेली आहे त्या कमिटीची मान्यता ही आम्ही घेऊन जेणेकरून पुढच्या काळामध्ये कुठलीही अडचण ही आंबोली चौकमधल्या त्या वनजमिनी म्हणून चुकीची नोंद झालेली त्या संदर्भात निर्माण होणार नाही